रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, अवघड यमुनेचा घाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, अवघड यमुनेचा घाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. घागर घेऊन यमुनेशी जाता हो पाण्यासी जाता, घागर घेऊन यमुनेशी जाता हो पाण्यासी जाता, कानाने अडविली वाट, कानाने अडविली वाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, अवघड यमुनेचा घाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. दही दूध घेऊन मथुरेशी जाता हो बाजारासी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता हो बाजारासी जाता, कानाने अडविली वाट, कानाने अडविली वाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, अवघड यमुनेचा घाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हो पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने हो पूर्ण कृपेने, कानाने अडविली वाट, कानाने अडविली वाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ.
गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी, गवळ्याच्या पोरी कुठं जाण्याची तयारी. अवघड यमुनेचा घाट, ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ. अग पोरी ठेव खाली मुकाट्याने माठ, ठेव खाली मुकाट्याने माठ.